गावकरी ढाब्यावर बिबट्याच्या येरझऱ्या, सात ते आठ कोंबड्यांचं केलं भक्षण. रामटेक येथील नागपूर तुमसर मार्गावर खिंडसी नजीक असलेल्या गावकरी ढाब्यावर गेल्या काही दिवसांपासून बिबट्या एरझऱ्या मारत असल्याने ढाबा मालकासह ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. याबाबत ढाबा मालकाने रामटेक वन विभागाला तक्रार केल्यावर वन कर्मचारी यांनी उपाययोजना सुरू केल्या आहे. रामटेक तुमसर मार्गावर अंबाळाजवळील आमगाव येथील रहिवाशी तथा सामाजिक कार्यकर्ते नितीन गेडाम यांचा गावकरी ढाबा आहे. उत्तम भोजनाच्या शोधात ग्राहक येथे येतात. हा ढाबा वन परिसराला लागून आहे. गेल्या काही दिवसांपासून येथे मात्र बिबट्याने दहशत माजवली आहे. बिबट्यांच्या वारंवार एरझऱ्या येथे वाढलेल्या आहेत. भरीसभर म्हणजे त्याने जवळपास सात ते आठ कोंबड्यांना ठार मारून भक्षण केल्यानं नुकसान केलंय. नितीन गेडाम यांनी अशी माहिती सांगितली आहे. याबाबत त्यांनी वनरक्षक डोंगरे यांना तक्रार केली असता डोंगरे यांनी ढाबा परिसराची पाहणी करून फटाके फोडले, जेणेकरून आसपास बिबट दडून बसला असेल तर तो पळून जाईल. तसेच त्यांनी ढाबा मालक नितीन गेडाम यांनाही हा प्रकार सांगून यांनाही हा उपाय करत राहण्याचा सल्ला यावेळी दिलाय. तर या प्रकाराबाबत कायमस्वरूपी उपाय करण्याची मागणी नितीन गेडाम यांनी केलेली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.